नमस्कार सगळ्यांचं लाईव्हवर स्वागत आहे. हे बघा चिंकी, ही चिंकी आहे. चिंकी आताच खाऊन गेलाय बाहेर. चिंके बस, चिंके तुला भेटायला येतात हे सगळे. बस, हा बस. अनन्या कुठे गेली? हम्म बस, मांडीवर नको बसू, खाली बस. अनन्या बाहेर गेलीये ची बहीण. बस बस. आज भरपूर पाऊस पडलाय मुंबईमध्ये, चेम मुंबईमध्ये. अगं मांडीवर नको बसू, खाली बस, खाली बस, खाली बस. अरे मांडीवर नको बसू. हा मांडीवर बसायचंय, बरं बस. अरे लहान आहे ना ही, तिला मांडीवर बसायचं. हे बघा कशी मांडीवर बसली, ऐकतच नाही. हम्म. छोटी आहे ना, सहा महिन्याची आहे. खूप नटखट आहे चिंकी. चंकीच्या नावावर ठेवली हिला. आपल्या चंकीचीच पोरगी आहे.
अगं खालीच बस ना, मांडीवर कशाला बसती? ऐकत का नाही? बस इथं, बस बस बस. चंकीला बरोबर कळतं की मी व्हिडिओ काढते करून. बघ तुला किती जण भेटायला आले. दोनशे सहा लोक आले बघ. हम्म. हो बेटा, बस बस. सगळ्यांनी लाईक करा पटापटा. मुक्या जनावरांसाठी आपल्याला भरपूर काय करायचं आहे. बस बेटा बस, खाली बस बस. शानी बाय तू आमची बाय, लय शानी. हे बोलू शकत नाहीत प्राणी, पण यांच्या हावभावावरून कळतं यांना काय हवं काय नाही. बघा दुसरी आली अनन्या, अनन्या आली. या अनन्या. आता पटापटा दोघी खायला लागल्या. दोनशे सत्तावन्न आले चिंकीला आणि अनन्याला भेटायला. प्रियंकाताई तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. शांताताई तुमचं पण स्वागत आहे लाईव्हवर. शांताताई तुम्ही खूप जाग्यावर दिसता. माझ्यासारखी भरारी घेता का तुम्ही सगळीकडं? कमेंट करत असता. शांताताई बोला, काय बोलायचंय का तुम्हाला? कसे आहात शांताताई? The cats time, आपलं स्वागत आहे लाईव्हवर. The cats time, the cats time तुमचं नाव, चॅनेल आहे का तुमचा? कॅटचंच आहे का तुमचं पण? मी शिलाई वगैरे सगळं दाखवते माझ्यात. हो का? अरे वा, खूप छान. मी अधूनमधून रेसिपी पण दाखवते. म्हणजे आपल्याला जेवढं काय येतं ते आपण दाखवू शकतो आपल्या चॅनलवर. तसं आपल्याला टाकावा लागतं की मी हे दाखवणार ते.
अ, किती कॅट्स आहेत तुमच्याकडे? माझ्याकडे आहे पाच सहा आहेत. पण सध्या घरामध्ये तीनच असतात, बाहेर असतात बाकीचे. खायला वगैरे येतात, खाऊन आपलं जातात. तसं कोणचेही मांजर आले तरी मी त्यांना खायला वगैरे देते. डॉगी बी आहेत आमच्याकडे, ते बाहेरच असतात. गौरी, तुझं स्वागत आहे लाईव्हवर. कशी आहेस? कशी आहेस गौरी? शिलाई काम. अगं गौरी, मी तुला ओळखते, मला येतं की शिलाई काम. अशी काय बोलतेस? अगं मी ठीक आहे. अच्छा, शिलाई काम येतं का? अच्छा, म्हणजे शिवायला लोक हो येतात, पण आता मी जास्त काम नाही करत गौरी. कारण की माझ्या आता ना एक वर्षामध्ये खूप धावपळ खूप झाली ना, त्याच्यामुळं खूप धावपळ होती खूप. तू जरी आली असती ना कपडे शिवायला तरी तुला लवकर भेटलं नसतं. आणि धावपळीमुळं काय झालं, माझं काम कमी झालं. मग मी आपलं मांजरांचे आपलं मांजरांना खायला प्यायला बाहेर आपल्या डॉगी एरियामध्ये त्यांना बघते. मला शिवायचं होत. काय शिवायचंय गौरी तुला? फ्रॉक मिडी? हो, आता पाऊस लागलाय ना, आज पडलाय आपल्याकडं पाऊस. आता हळूहळू घेईन मी शिवायला. काय समोर पण बघा भांडण करतात. हा, ते जरा जरा करतात. बहिणी आहे त्या दोघी. हे आपल्या चंकीचे पिल्ल आहेत ते. यांची आई गेली, मग या दोघी इकडेच राहिल्या घरात. बरोबर आहे, ओके. हो गौरी, शिवायचं असलं तर ये. हा, देईन शिवून. पण पावसामध्ये हा, पावसाळ्यात ये. जास्त उन्हामध्ये बसत नाही मी घरात कपडे शिवायला. तुला तर माहिती मी वर राहते, गरम खूप होतं ना, मग मन नाही लागत बरोबर कपडे शिवायला. आपलं क शिलाईमध्ये कसं फिश फिशिनिंग वगैरे व्यवस्थित आलं पाहिजे. त्याच्यामुळं नाही घेत. आणि आईची बी तब्येत खराब असते माझ्या, तर आईसाठी मला येणं जाणं करायला लागतं सारखं सारखं बाहेर. मग घरातलं बघायचं, बाहेर जायचं, होत नाही शिलाई. मी मुंबईमध्ये राहते.
तुमचा चॅनेल आहे का the cats time? असेल तर तुम्ही कमेंट टाका, मी तुमच्या चॅनेलला भेट देते. कमेंट आहे का माझ्या चॅनेलवर? किती महिने? अगं जून मध्ये ये. आणि आली तर लाईक करून जा. आपल्याला मांजरांसाठी काही ना काही करायचंय. मांजरांना कसं दुखणं भाणं काय ना काय असतं ना त्यांना. अच्छा, तुम्ही उल्हासनगरमध्ये राहता. ओके ओके, ठीक आहे. तुम्ही कमेंट टाका, मी तुम्हाला भेट देते माझ्या चॅनेलवर. कुठं चाललीस? बस ना. या मी मांडीवर बसतात हे मांजरं, खूप सतवतात मला. त्यांना मांडीवरच बसायचं असतं. बस ना खाली बेटा, बस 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 खाली बस. बस आता दूध पिलीस ना, बस. हिचं नाव अनन्या आहे. चिंकी पळाली. अनन्या, ए अनन्या, हे तुला भेटायला आले. तिकडं बघ, वर बघ जरा. हम्म बस, झोप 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 अशी. हा, शांत झोप. काय नाही करू, काय नाही. मांडीवर नको येऊ बसायला. अरे ओ बस ना, तिला मांडीवर यायचंय बघा. <laughs> काय? हा, काय काय पिल्ल घ्या ना राणीची, काय प्लीज घ्या ना. राणीचे म्हणजे राणीचे कोणचे राणीचे पिल्ल? अच्छा हा, ते आपले बाहेर आहेत ते. हा, एखादं पिल्लू काय पाळायला. अगं मांजर ती किती आगाव, कशी वर चढली आहे, मशीनच्या आत गेली. आता हिचे नखरे चालू झाले. हे बी लय आतरंगी मांजर आहे. अहो, कशी बसली आत जाऊन. हम्म. अनन्या पांडे आहे का? नाही नाही, अगं तिचं मग त्या वडिलांचं नाव चंकी आहे ना, म्हणून अनन्या नाव ठेवले. आणि एक चिंकी आहे. अगं पोरांनी ठेवलंय नाव. अगं धागा काढला माझा शिलाईचा, आता त्याच्याबरोबर खेळते.
The cat Instagram नाही, माझा इंस्टाग्राम वगैरे नाही आहे. फेसबुक आणि हेच आहे, यूट्यूबच आहे. गौरीचं जेवण झालं वाटतं. तुझं जेवण लवकर होतं ना? झालं आता मी बंद करन. मला बी जेवण करायचंय. अ, जेवण म्हणजे जास्त काय नाही, भुर्जी चपातीच बनवायची. म्हणून म्हणलं चला लाईव्ह चालू करावा. थोडा वेळ होता माझ्याकडं. हा, काय जेवण आता बनवन. कोण उपाशी राहील? नाही ग. किटन सेल करायचे आहेत तीन. कोणाला पाहिजे असेल तर सांगा. अं, तीन किटन. मांजरे तर आमच्या एरियात भरपूर आहे, कोण घेणार नाही. म्हणजे कसे मा कोणत्या जातीचे मांजरे आहेत? असेच आहे का साधे? कुणाला हवे असेल तर सांगल मी. कशी खेळते बघा ही. खेळ चालू झाला आता. एक पळाली बाहेर, ही अनन्या आहे. किटन सेल करायचे. ओके, कुणाला हवे असेल तर सांगन. पर्शियन कॅट्स काय? पर्शियन आहे, पर्शियन कॅट. ओके ओके, कळालं कळालं. ठीक आहे, मी कुणाला हवं असेल तर सांगेल. तुम्ही कमेंट टाका, मी तुम्हाला नंबर देईन. नंबर भेटला का ओके करा पटकन डिलीट करायला, किंवा तुमचा द्या मला नंबर. कुठले कॅट्स आहेत? परिजन परिजन कॅट आहे का? The cats काय तुला घ्यायचे आहेत का गौरी? पर्शियन कॅट आहे बोलतात. आता लाईक करा पटापटा, आलेत तर. दोनच लाईक आहेत.
मी थोडी मदत केली आहे एरियामध्ये आपल्या डॉगींसाठी. म्हणजे मी मांजरींचा इलाज करायला जात होती ना शिवडीला, तिकडून नंबर आणला होता. डॉगीसाठी ते फ्रीमध्ये त्यांचे नसबंदी ऑपरेशन करतात कुत्र्याचं. तर ते मी दिलं आकाला. आका नंबर फोन केला मी, ते गाडी आलेली. अ, दोन डॉगींना घेऊन गेले, त्यांचं नसबंदी करून सोडून दिलं एरियामध्ये. म्हणजे जास्त डॉगीचे पिल्ल होणार नाही ना. आणि पावसा पाण्याचा त्यांचा हाल बी नको जास्त व्हायला. काय या ना पीक पडून देवा. तर अशा अशा हळूहळू मी करते मदत. अ, कशी नटखटे बापरे, आत गेली. हम्म. आता दुसरी आली. ही चिंकी आहे, चिंकी. चिंकी आली. नाही, डॉगिंगची केली ग. अगं मग पिल्ल होतात ना एरियामध्ये सगळीकडं. आता राणीनी पिल्ल दिले होते, ती एक येडी कुत्री होती, तिने पण पिल्ल दिले होते, पण तिला काय ते पिल्ल सांभाळता आलेच नाही, दूधच पाजत नव्हती. मग त्या पिल्लांना उचलून राणीजवळ दिले. तर राणीनेच तिला सांभाळलं पिल्लांना. काय काय पिल्ल घेऊन गेले लोक, का आता थोडे राहिलेले आहेत. आता पावसा पाण्याचा जास्त हाल नको ना व्हायला. आपल्या टॉमीचेच होते वाटतं पिल्ल. हा, करायचंय, त्यांचं बी करायचंय, पण ते पिल्ल आहे ना, चार महिन्याचे नाही झाले ना अजून. त्याच्यामुळे ते लोक म्हणले थांबा, चार महिन्याचे होऊ द्या पिल्ल, मग त्या दोघींना घेऊन जाणार आहे. नस ते ऑपरेशन करायला नेणार आहे दोघींना. नंबर बी आहे, फोन आला का गाडी येते, ते लोक घेऊन जातात आणि नसबंदी करून इकडं मग सोडून देतात. पडद्यालाच खेळतात ते. असे नटखट आहेत ना मांजरी. हो ना. चल गौरी, ठेवू का मी? बंद करू लाईव्ह का बोलायचंय तुला अजून?
पावणे नऊ झाले. ओके, पटांनी पटापट सगळ्यांनी लाईक करून जावा. हो, यांची मारामारी चालू झाली वापस दोघी बहिणी. ओके, बाय केलं. कमेंटवर रिप्लाय कर. ओके ओके, देईन देईन रिप्लाय देईन, टेन्शन नका घेऊ, देईन. चला ओके, बाय बाय सगळ्यांना. मी लाईव्ह बंद करते, ठीक आहे. अं, काय जेवण बनव. ओके ओके, हा तेच ना, साडेनऊ पर्यंत होऊन जाईल. अरे ते सगळे दहालाच तर बसतात जेवायला, तुला तर माहिती आहे गौरी, आहे ना. हो, आता खेळ चाललाय लोकांचा, हो का, पळायला लागले बाहेर. आता धावत येते ना. हम्म, एक आली. अरे लय पाऊस पडला ना आपल्याकड. अच्छा शांतताई, भांडे घासताय तुम्ही? सॉरी कशाला म्हणताय, चालेल, काय एवढं काय नाही, सॉरी नका बोलू. अगं आमचा इथे खेळ चालू झालेला आहे मांजरांचा. आता इकडं तिकडं लपाय लागले, लपाछुपी चालू आहे, म्हणून दाखवू नाही शकत मी, लपाछुपी चालू आहे त्यांची आता. अच्छा कोमलताई आले का? कसे आहेत कोमलताई? कोमलताई कसे आहेत? काय तुम्ही रोज कमेंट टाकता, विसरत नाही मला. खूप चांगला सपोर्ट करताय तुम्ही कोमलताई, चांगलं करताय एकदम सपोर्ट. हा ओके ओके, कमेंटवर नंबर टाका. हा ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. The cats time. हो कसे पळापळी लपाछुपी चालू आहे. नाही मी कॅमेरा मांजरांकडे केलाय. आपला चॅनेल आता मांजरांचाच झालेला आहे ना, मांजरांमुळे सपोर्ट भेटतोय. हा पळायला कसे पळतात ते, बापरे घरभर फिरायला लागले आता ते लोक. चंकी होता का? चंकी गेला बाहेर बघ ना, मस्त तो बसतो एका जागेवर, या नाही बसत. बसल्या तर मांडीवर येऊन बसतात, नाही तर माशी खेळतात.
चला कोमलताई, bye bye. Gauri bye bye. हा, मी बंद करते. The cats time okay, मी तुम्हाला रिप्लाय देईन. ठीक आहे. अं, तुमच्याकडे करा, किती दिवस झाले तुम्हाला बघितलं नाही. अरे ओके, मला तुला बघाय. अगं माझी तब्येत ठीक नाही ग, म्हणून चेहरा दाखवा नाही. मी स सकाळी राजावाडीला गेली होती हॉस्पिटलमध्ये. एक पाय खूप सुजतो माझा, मानेकडे लय दुखतं. काय करायचं, किती दुखलं तरी काम तर करावंच लागतंय, आहे ना. म्हणून चेहरा नाही दाखवला, थोडा तरी दाखवला असता. हा आपण भेटू, ये ना तू घ इकडं. काही एरिया सोडून गेली याचा अर्थ तू एरियातच येत नाहीस. तुझं घर आहे की, ये भेटायला. निरंजन दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. तुम्ही खूप उशीर केला यायला, आता माझा बंद करायचा टाइम झालाय. तुमचा सपोर्ट राहू द्या असाच. आता आले तर लाईक करून टाका. लोक कसे खेळतात ते, बापरे, अरे बापरे, अरे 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 अरे, गेले कबडा खाली. पकडापकडी चालू आहे त्यांची. चला ओके, बाय बाय सगळ्यांना. लाईक करून जावा पटापट सगळ्यांनी. माझ्या अंगावरून जातात. अरे काय.